हॅलो गाईस, तुम्ही कसे आहात? तर मी बरी आहे. तर सॉरी गाईस, मला म्हणजे बरेच दिवस झाले व्हिडिओ काढायला भेटला नाही, म्हणून मी आज काढते व्हिडिओ, कारण की माझा अभ्यास भरपूर होता. तर आपण चूल पेटवायला घेऊ. तर आज मी बनवणार आहे मटन. तर चला आपण जरा चूल पेटवायला घेऊया. तर आपल्याला आता चूल पेटवायची आहे. चुलीवर जास्त आग झाली मग आपल्याला टोप ठेवायचे आपल्याला. जर आग जरा जास्त होऊन दे. तर आता मी तुम्हाला दाखवते मटणामध्ये कोणते कोणते मसाले टाकायचे. तर आग जरा होत आली आहे, बघू शकता. तर आता आग पेटली आहे, जरा अजून जरा पेटून दे, कारण की जास्त पेटत नाही. आपण टोप ठेवून घेऊया, मग जरा टोप पण गरम होईल. टोप एवढा वजन आहे की असं मतलब आपण मटण वगैरे टाकू ना आणि खालती उतरू ना, एवढा वजन होईल ना, भरपूर वजन होईल. जीव निघतो माणसाचा, असं एवढा टोप वजन आहे. जरा आता आग पेटून दे, आग विजत आली आहे, पेटेल थोडी थोडीशी. तर आता आपण टोप बघू तापलंय की नाही. आग पण जास्त उडते, नाही तापले, तापून द्या टोपाला. ए ब्रदर, कवर चाललास, ये मटण खायला. ताज आहे ताज, बर्फांचं नाही. तर अजून टोप नाही तापलंय, कारण की जास्त म्हणजे जाड आहे ना टोप जास्त, म्हणून नाही ताप. आग पण भरपूर झालेली आहे आणि मला आताच चटका लागलाय याचाच चुलीवरचा. आता जरा तेल तापून दे. आपल्याला तेजपत्ता टाकायचंय.
आता आपल्याला थोडीशी कोथमीर टाकायची. हलवून घेऊया. तर तुम्हाला माहितीये का गाईस, चुलीवर असं म्हणजे आपण जेवण करतो ना, असे धूर निघतो ना, त्याचा चटका लागतोय माहितीये का? तुम्हाला माहितीये का गाईस, मला ना काजवा पहिल्यांदा दिसलाय, कारण की मला पहिला दिसायचा काजवा, तर ना मला असं वाटायचं असे भूताबिताचे असे डोळे आहेत, म्हणून मी जय हनुमान जय हनुमान अशी बोलत आमच्या झाडापर्यंत जायची आणि अशी सुसाट पळायची ना, घोडा कसा सुसाट पळतो तशी पळाली पळते. नंतर मला मम्मी पप्पांनी सांगितलं हे काजवा आहे, हे रात्री चमकत असतं.
आता आपण हे टाकूया चरबी. तर मी तुम्हाला काजवा लास्टला दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माहितीये का, काजवे म्हणजे काजवे बघायला शहरामध्ये भेटत नाही. म्हणजे आलेले 3-4 असे आलेले, पहिला भरपूर असायचे, आता जरा कमी आहे. आता चरबीला आपण मिक्स करूया. धूळ डोलेत जाते ना, असे झोमतात ते डोले. तर मटणाला कुकर मध्ये शिजून घेतलंय. आता आपल्याला टाकायचंय मटणाला. आता आपण हलवून घेऊया. आता आपल्याला मीठ टाकायचंय. डिशला ठेवायचंय, मग लवकर शिजेल ते. तर ठेवलेलं आहे. आता जरा शिजून दे, मग आपण काढूया. डोले भरपूर झोमतात ते माहितीये का. तर कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा माझी व्हिडिओ कशी असते. आणि हा, तुमची जर मी आपल्याला टोमॅटो, कांदा आणि काकडी कापायचे आहेत.
आता आपल्याला कोशिंबीर कापायची आहे, म्हणजे कोशिंबीर बनवायची आहे. थांब. सुसाट हाय आपली यारी, जगात हाय लय भारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा गाढवाला सोडायचं नाही, आपली पावर इमोशन्सने भरलेली, काजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा गाढवाला सोडायचं नाही, आपली पावर हाय, आपली शावर हाय, धडका कोणाला सोसायचं नाही, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय. ते जास्त कापायला नीट नाही येत, तरी ट्राय करू आपण. काजळ लावून आले मी आज, असं नको बघू माऊ, येते मला लाज. गेला शिंगार आज घातलाय, घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. हे नखरेवाली कुठे निघाली, घालत साडी घालत गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोर, किती छान. आई एकविरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोळी वाऱ्यांचं हातानं धावत आईली. एकविरा माऊली तुझ्या मुले जिथं सोन्याचं उगवला, एकविरा माऊली तुझ्या मुले जिथं सोन्याचं उगवला. आई तुझं डोंगर, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. मला कांदा नीट कापता नाही येते. आता आपल्याला म्हणजे आपण कोशिंबीर कापून घेतली आहे. आता आपल्याला मिक्स करायचं.
मिक्स करून घेतले आहे. आता मी वरनं कोथिंबीर टाकते. आता आपल्याला घाटलायचंय. तर मटण झालेलं आहे. आम्ही जेवून झोपतो. आम्ही जेवून झोपतो. मग मी सकाळी उठते आणि योगा क्लासला जाते. आणि असेच माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझी व्हिडिओ कशी असते. Bye bye.